पालकांनो नमस्कार. पद्मने क्लास हा तुमच्या मुलांना शाळेत टक्केवारीची गॅरंटी देणारा क्लास आहे बरं का. तुम्ही कोणत्याही शाळेमध्ये 2 लाख फी भरा, 1 लाख फी भरा आणि तुम्ही जाऊन विचारायचं, मॅडम वर्षाच्या एंडिंगला जर माझ्या मुलाला 95% नाही मिळाले किंवा 90% नाही मिळाले, 80-70% जे काही त्या मुलाच्या माइंडनुसार, बौद्धिक क्षमतेनुसार नाही मिळाले तर आमची फी आम्हाला रिटर्न द्या. असा एकदा प्रश्न शाळेच्या प्रशासनाला करून बघा आणि त्या प्रश्नाचं उत्तर काय येतं ते मला कमेंट करून एकदा सांगा सर्व पालकांना. महत्त्वाचा विषय असा आहे, शिक्षणामध्ये गॅरंटी कोणीच देत नाही. मुलांनी अभ्यास केला तर ते मार्क्स मिळणार, मुलांनी नाही अभ्यास केला तर सर्व शिक्षक त्याचे वेगवेगळे कारणं सांगणार, तुम्ही त्या मुलाला समजावून सांगणार, परत हे रोटेशन चालूच राहणार. पण तुम्हाला त्यातली जे मेन तुम्ही कष्टानं भरलेली फी असते, जर त्या मुलाला मार्क्स कमी मिळाले, टक्केवारी कमी मिळाली तर तुम्ही भरलेली जी फी आहे, तुमच्या कष्टाचं फलित होऊन जी तुम्ही फी भरलेली आहे ते तुम्हाला रिटर्न नाही मिळत बरं का पालकांना. हे महत्त्वाचा प्रश्न आहे बरं का. हा जो मी प्रश्न केलाय ना, हा लय महत्त्वाचा प्रश्न आहे. मग तुम्ही हरेक ठिकाणी गॅरंटी मागता, मोबाईलच्या दुकानामध्ये गॅरंटी मागता, बरोबर का? मोबाईलच्या दुकानात आपण गॅरंटी मागतो, बँकेत आपण पैसे ठेवतो कारण आपल्याला विश्वास आहे की आपले पैसे कुठे जाणार नाहीत. मग शाळेमध्ये ज्यावेळेस आपण फी भरतो, एवढी प्रायव्हेट सेक्टरमध्ये तुम्ही फी भरता, तिथं तर तुम्हाला काहीच भेटत नाही. मग तिथं का? हा प्रश्न माझा समस्त महाराष्ट्रातील पालकांना आहे, नव्हे तर भारतातील पालकांना आहे. शिक्षण पद्धती आणि आपल्या विचार करण्याच्या पद्धती. आणि मग याची गॅरंटी देणारा पद्मने क्लास हा फक्त एकमेव असा क्लास आहे. मग यामध्ये काय प्रॉब्लेम असू शकतात, यामध्ये अनेक, कदाचित तुमचा मुलगा पण जबाबदार असू शकतो, पण माझ्या मते मी तुम्हाला सांगतो, एक शिक्षक या नात्यानं सांगतो, 90% शिक्षक जबाबदार, 10% मुलगा आणि तुम्ही जबाबदार, म्हणजे पालक जबाबदार. याचं कारणच असं आहे की ज्या वेळेस मुलगा शाळेत 5 तास जातो त्यावेळेस सर्व लक्ष कोणाचं पाहिजे, तर ते त्या शिक्षकांचं पाहिजे. माझ्या क्लासमध्ये मी इयत्ता पहिली ते चौथी कुणाला जबाबदार धरत नाही, फक्त मीच एकटा जबाबदार, माझा क्लासच जबाबदार मी असं धरतोय. कारण त्यावेळेस ते मुलं माती असतात, त्याला खळवण्याचं काम हे क्लासेसचं असतं, आपलं असतं, शिक्षकांचं असतं, प्रामाणिक शिक्षकांचं असतं. जर तुम्हाला व्यवसायच करायचा असेल आणि फीज घ्यायचं असेल तर तुम्हाला त्या मुलांवर प्रश्न ढकलायला याला तर काही लागत नाही.
याला कुठं काय उत्तर लागतंय? तो तुमचा मुलगा करत नाही, संपला विषय. तुम्ही पण शांत बसताय. आणि आज मुलांना टक्केवारीची गरज आहे. मार्क्स कागद विचारतात. हो पालकांनो, हे लक्षात घ्या, तुम्हाला कागद विचारला जातो. प्रश्न, तुमची बुद्धिमत्ता, तुमचं स्किल पण आता डेव्हलपमेंट होत चाललेली आहे. भारत आता बदलत चाललेला आहे. ही संपूर्ण तुमची गोष्ट पूर्ण करण्यासाठी मी काय घेऊन आलोय माहिती आहे तुमच्या मुलांसाठी? Basic fundamental online class. हा असा क्लास आहे की तुमच्या मुलाचं भवितव्य चेंज होणार. तुमच्या मुलाला टक्केवारी मिळवण्यासाठी काय लागतं ते मी याच्यात शिकवणार. बेसिकपासनं, बाराखडीपासनं शिकवणार, वाचन लेखन स्टेप बाय स्टेप शिकवणार आणि असं शिकवणार, तुम्ही सगळं रेकॉर्ड करून घ्यायचं आणि 2-3 वेळा ऐकायचं. तुमच्या मुलात डायरेक्ट डोक्यात 100% नाही बसलं तर मी तुमच्या मुलाला 2 वर्ष फ्रीमध्ये शिकवणार. तुम्हाला काय करायचं आहे, फक्त या नंबरवर कॉल करायचा आहे आणि तुम्हाला मी लिंक पाठवणार आणि तुमचा क्लास जॉईन करायचा आहे. आणि हे झाल्याच्या नंतर तुमच्या मुलाचं भवितव्य चेंज झाल्याशिवाय राहणार नाही, गॅरंटी देऊन सांगतो. जय हिंद.